स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. रविवारी राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाच्या भाषणाच्या वेळेला राष्ट्रवादीचे नेते Sudhakar Ghare यांनी सांगितले की योग्य वेळेला आम्ही जो आहे कर्जतचा खजिना काढण्याचा प्रयत्न करूया, आता निवडणुका नाही आहेत असं त्यांच्या भाषणातून सांगितले. त्यामुळे कर्जतकर तुमच्या खजिन्याची वाट पाहत आहे. तुमच्या नेमकी खजिनामध्ये नेमकी काय आहे, तुमच्या खजिनामध्ये नेमकी कोणती माहिती आहे जे कर्जतकरांना तुम्ही उत्सुकता लागून ठेवलेली आहे. आम्हाला सुद्धा पत्रकार या नात्याने उत्सुकता लागून ठेवलेली आहे की सुधाभाऊंकडे असा काय खजिना आहे जो खजिना आम्ही योग्य वेळेला काढू असे Sudhakar Ghare यांनी आपल्या भाषणातून सांगितलं आहे. त्यामुळे या खजिनामध्ये काय नेमकी तुम्ही ठेवलेलं आहे आणि हा खजिना नेमकी कुठं ठेवलेला आहे याची उत्सुकता कर्जतकरांना आणि पत्रकार म्हणून मलाही लागलेली आहे. त्यामुळे या खजिनामध्ये आगामी काळामध्ये खजिन्यातून नेमकी तुम्ही कोणती सीडी किंवा कोणती माहिती काढणार आहेत? आता माहिती सुरेश लाडांची काढणार आहेत का, विद्यमान आमदार महेंद्र थोरवेंची काढणार आहेत का, का नितीन सावंतांची काढणार आहेत का, भाजपवाल्यांची काढणार आहेत का, हेही पाहणं आम्हाला महत्त्वाचं ठरणार आहे. कारण तुमच्या खजिन्यातून अशी काही माहिती येईल की अख्खं कर्जत वादळ होईल अशी काही माहिती आहे का, हेही पाहणं आपल्या खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे सुधाभाऊ तुमच्या खजिन्यामध्ये नेमकी काय आहे आणि काय दडलं, पत्रकार म्हणून मला उत्सुकता आहे. कारण तुम्ही त्या खजिन्यातून, कारण तुम्ही उमेदवार आहात त्या दृष्टीने त्यामुळे त्या खजिन्यातून काय खूप काय चांगलं किंवा वाईट निघेल ही याची कर्जतकरांना अपेक्षा आहे. त्यामुळे याच खजिन्यातून म्हणजे आरोप प्रत्यारोप हे आता त्या खजिन्यातून होतील, मात्र या खजिन्यामध्ये दडलंय काय असाच प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळे सुधाकर भाऊ तुमच्या खजिन्यामध्ये खूप काही मोठे रहस्य असू शकतो आणि या रहस्याचं जाणून घेण्याचा प्रयत्न आम्ही करूया. धन्यवाद.